शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यातील वळसंग येथे सोमवारी 16 जून 2025 रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हा परिषद वळसंग शाळेचा प्रवेशोत्सव व नवागतांच्या स्वागताचा कार्यक्रम अतिशय थाटामाटात संपन्न झाला. नव्याने दाखल होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके, नवीन गणवेश, गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. गावातून प्रभात फेरी काढून वेगवेगळ्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा परिषद सांगलीचे अभियंता हेमंत गायकवाड साहेब, वळसंग गावचे सरपंच पूजा माळी मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सर्व पुरुष व महिला, पालक, केंद्रप्रमुख कबाडगे साहेब, सेवानिवृत्ती केंद्रप्रमुख भीमू पुजारी सर उपस्थित होते. वळसंग गावचे सुपुत्र व सेवानिवृत्ती केंद्रप्रमुख भीमू पुजारी सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी गोड लापशी व भात आमटी स्वखर्चाने देऊन विद्यार्थ्यांना रुचकर जेवण दिले. पुजारी सरांचे कौतुक होत आहे. त्यांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. वळसंग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांचा आनंद व जल्लोष साजरा करण्यात आला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.